आता आम्ही हे घेतलेलं आहे आणि ही गोष्ट माहिती आहे काय, ताईने आम्हाला हे पण सांगितलं की आपण इथून कोणतीही वस्तू घेतो तर आपण 365 डेजमध्ये त्याला रिप्लेस करू शकतो, बोला चेंज करू शकतो.
शकतो, हा.
हे सर्व.
हा, इथे होम प्लॅनिंग पण आहे. तुम्ही तुमच्या घराचं लेआउट घेऊन आला तर आम्ही तुम्हाला सजेस्ट पण करतो की तुमच्या पूर्ण घरामध्ये तुम्ही कुठली वस्तू कुठे लावू शकता, अरेंज करू शकता.
अच्छा, हां, कसं करू. वाव, खूप छान ना, छान
ओके ओके.
ते पण आहे.
आहे उलट.
मग आता आपण हा ताई बुक करतोय, मग आपल्याला किती दिवसात डिलिव्हरी होईल?
2 ते 3 दिवसात डिलेवरी असते.
तर बघा इथे एकदम लाईनशी असे एकदम ठेवलेले आहेत. खूप सारे कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळते. व्हाईट कलर आहे, ब्राऊन आहे, डार्क ब्राऊन आहे,
तर हा तुम्ही ना आता लहान मुलांचा स्टडी टेबल बघताय. अरे वा, एक नंबर. म्हणजे जसं बसलोय ना एकदम एवढं भारी आहे ना हे.
एकदम कम्फर्टेबल वाटतं ना,
हा, तर हा बघा हा फुल सेट. वाव, अरे हे बघा.
एकदम सॉफ्ट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलोय मोठ्या शोरूममध्ये, एकदम प्रचंड शोरूम. तर त्या शोरूमचं नाव आहे IKEA.
हो ना, आम्ही गेले वर्षापासून म्हणजे नाव ऐकलेलं आहे, पण आता मध्ये कसं आपण आहे ना हे असं वॉर्डरोब टाईप काहीतरी शोधत होतो, तर एक दोघी ताईंनी कमेंट केला की तुम्ही IKEAला नक्की व्हिजिट करा, कारण तिथे खूप सारे असं फर्निचरमध्ये ऑप्शन असतात.
हा हो बरोबर,
तर ते बघूया आपण ना काय काय आहे.
ह्या झाली आत्याची फरमाईश,
चालू हो
पूर्ण.
कारण की आपण गेलो ना म्हणून.
हो, आत्या म्हणजे जे ताईंनी कमेंट केलेली त्यांना ती आत्या बोल
ती सांगते आत्याची, म्हणजे ज्या हा, तर त्यांची फरमाईश बोलते कंप्लीट झाली, म्हणजे त्याही सांगितलं म्हणून आपण आलोत म्हणून इथे.
की तुम्ही जा सांगितलेलं. हो
तर आता ना आम्ही इथे पोहोचलो, तुर्भेमध्ये आहे ना IKEA.
हां, तुर्भेमध्ये
आता आपण पार्किंगला रिक्षा लावली, पार्किंग पण एकदम मोठे आहे, भरपूर मोठे आहे ना.
एवढी मोठी नाही, छोट्या बेबी घाबरेल काय कुठे?
छान घाबरेल ना.
तर आजपर्यंत खाली फक्त आपण ऐकलं आहे IKEAबद्दल, तर आज ना एक्सपिरियन्स घेणार आहोत, बघणार आहोत या IKEAमध्ये असं आपल्याला काय काय बघायला भेटणार, घरातल्या काय काय वस्तू असतात.
काय काय नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात, फर्निचरमध्ये काय आहे, तर आपण फर्स्ट टाइम बघणार आहोत, तर आपल्यासाठी सर्व नवीन असणार, तर आपण आरामात सगळं चेक करून घेऊया.
हां, तर आता आपण एंट्री करतोय, तर एंट्री करता वेळी प्रॉपर चेकिंग वगैरे होते. लेडीजसाठी बघा इकडे इथून आहे आणि हा इथनं जेंट्ससाठी आहे. तर आता आपण आतमध्येच एंटर केलेलं आहे. हा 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 हा, सुकून किसको कहते इसको. बाहेर एवढा गरम करतोय, जसा आतमध्ये आलो मस्तपैकी एकदम चिल्ड वाटते. काय आहे?
लिंबू पिळतो आपण ते बघा ना, हे बघ इथे फोटोमध्ये दिलेलं आहे. काय ना, लेमन स्क्वीझर 99, प्लास्टिक आहे ना, ते चांगली क्वालिटी आहे, काहीतरी असं युनिक वाटतं ना पण.
अच्छा, कितीला आहे? 99 रुपयाला आहे. हा, चांगली क्वालिटी.
<laughs>
ग्लास पण बघा किती सुंदर असे आहेत ग्लास. वा, एकदम म्हणजे घरामध्ये आपण घेऊन जाणार ना, एकदम क्लासिक वाटेल, एकदम जुन्यांचं फील ना.
₹149, क्लासिक वाटते. हो,
प्राईस किती आहे याची?
149 टोटल.
149. बघा अशी प्राईस पण वरती लिहिलेली आहे. तर अलग अलग स्टाईलमध्ये आहेत, अलग अलग कलरमध्ये आहेत. तर एक ट्रॉली पण घेतो, जे काय आपण घेणार.
काय
फ्लावर बेस मस्त दिसतं ना सोबत.
फ्लावर बेस? अच्छा, कितीला आहे?
म्हणजे काय, इथून घ्यायचं आणि तिथून घेऊन जायचं.
199ला आहे.
199, 200 रुपयाला आहे. याच्या सोबत आहे वाटतं ना.
ए वाव, मला पाहिजे.
हो, छान वाटतं ना.
तर पहिली बोनी केली इथल्या IKEA मधना. फ्लावर बेस घेतलेला आहे मी.
लहान मुलांसाठी I think ना.
हा, कितीला आहे?
99 99, काही पण 99.
99ला. कोणताही काही पण घ्या याच्यामधनं 99ला. ग्लास पण आहेत.
चालू बघा.
सानू बघा, सानू काय ला, वा किती मस्त आहे ना.
हो,
अरे वा, छान आहे ना. बघूया. अरे वा, एक नंबर. म्हणजे जसं बसलोय ना एकदम एवढं भारी आहे ना हे.
एकदम कम्फर्टेबल वाटतं ना.
हा, 22,990 रुपये प्राईज आहे याची.
मस्त आहे ना.
पण एवढा असा भारी वाटतंय ना. आणि हा मात्र वाटतं पूर्ण सेट असेल का, त्याची प्राईज अलग आहे? त्याचे 29,990 रुपये ट्रिपलचा.
हे ट्रिपल आहे आणि तो सिंगल
वा, एक नंबर, छान मस्त वाटतंय.
कुठला असेल चांगला? हे स्टडी टेबल आहे.
स्टडी टेबल आहे.
पाहिजे असा.
कितीला आहे?
छान आहे ना.
सुंदर आहे, याच्यामध्ये सगळं सेट आहे ना.
हे घेते, मला आवडलं एक असं चॉपिंग बोर्ड सारखं ना, जास्त कधी काही कट कधी आपण याच्यावरती कट करू शकतो.
ओके चालेल. बघा इथे ना किचनच्या वस्तू आहेत सर्व.
तर बघा फूड कंटेनर आहे, याच्यात असं दिलं आहे की 17 पीसेस आहेत, म्हणजे लीड सोबत झाकणसोबत 17 पीस आहे.
हा,
तर याची प्राईस आहे 449. हो, तर
449 रुपये.
पाहिजे.
प्लास्टिक क्वालिटीसाठी ठीक आहे.
क्वालिटी पण चांगली आहे पण.
हां, ते तर आहे. अशी हार्डवाली एकदम अशी सॉफ्ट नाही आहे.
आणि हे काय आहे इथे?
हे पण कंटेनर, फूड कंटेनर आपण काहीही ठेवू शकतो याच्यात. याची क्वालिटी चांगली आहे. 279 रुपीज आहे बघा MRP.
हा, Food कंटेनरच आहेत ना, तीन आहेत.
Food container. हो, पॅक ऑफ 3. हे चांगलं वाटते क्वालिटी ना.
चांगलं वाटतंय ना क्वालिटी?
अ वाव, त्याच्यात तुम्हाला
499 आहे.
499.
चांगलं आहे, घ्यायचं आहे.
हां, घे ना मग.
वाव, याच्यामध्ये चायपत्ती पण आहे.
हां,
ग्राउंड कॉफी आहे ती, कॉफी.
कोको हनी.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत का आपल्याला इथे बघायला भेटलेल्या आहेत आणि आवडल्यात सुद्धा. हे बघा, जे मी म्हणजे कपड्यांसाठी एवढं उलव्यामध्ये शोधत होतो ते आपल्याला IKEA बघायला भेटले. आणि याच्यामध्ये बघा ऑप्शन पण आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. हे बघा, म्हणजे कितीतरी आपले कपडे असे स्टोरेज राहतील याच्यामध्ये करून. हे मी एवढे दिवस बोलत होतो. हां बोल ना.
हे पण आहे ना चांगला.
अरे हां, मस्त वाटते ना.
हा पण छान वाटते. हे पण बघ 7000चं आहे.
छान वाटतं एकदम, स्टाईल डिझाईन मस्त वाटते याची ना, एकदम लुक क्लासिक वाटते ना एकदम.
हे बघ, हे चांगलं आहे, कारण याच्यावरती त्याच्यावरती कसं आपण बघतो तो ग्लास आहे, तर थोडीशी भीती वाटते.
याच्यावरती ग्लास आहे हा फक्त.
हे उलटं चांगलं वाटतं बघा. 13,000 रुपयाला आहे.
किती?
12,990.
13,000 रुपये. आणि हा वाला आहे 8,990. तर हा बघा, हा फुल सेट. वाव, अरे हे बघा
एकदम सॉफ्ट आहे.
भारी आहे गादी बिदी. पिलो बघा, 799 रुपयाची आहे.
हे वाले बघा मोठे.
मोठीवालीची इकडे दाखव.
इतके सॉफ्ट.
वाव, सॉफ्ट किती आहे.
इथे बघा.
अरे वा, हे बघा किती सुंदर असं, म्हणजे तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बोला सजून ठेवू शकता, असं सेटअप, एक सेटअप करून ठेवू शकता असं, म्हणजे त्याही हे केलेलं आहे ना.
हो हो,
हे बघा लहान मुलांचं बघा मस्त
लहान मुलांसाठी. वाव, छान.
ना.
गर्ल झाला फोटो पण ठेवू शकतो बघा, फॅमिली फोटो.
हा
सुंदर वाटते ना.
हा बघा इथे आता जास्त म्हणजे जेव्हा मेकअप विकअप करायला आवडते तेव्हा इथे असं म्हणजे आपण सर्व मेकअपचं प्रोडक्ट ठेवू शकताय आणि पाहिजे तसे असे मेकअप करू शकते, जेवढा पाहिजे तेवढा फाउंडेशन चेहऱ्याला लावू शकतो.
हो, ड्रेसिंग टेबल टाईप आहे. वा,
मस्त वाटते पण छान वाटते, किती छान बघा. म्हणजे असं प्राईज आहे 88,150 रुपये.
ट्रान्सपॅरेंट वॉर्डरोब. ही 88
88,150 रुपये तुम्हाला टाकावे लागतील तेव्हा तुमच्या घरी येईल.
क्वालिटी आहे तशी.
क्वालिटी काय, क्वालिटी जे मी उलवेमध्ये एक दुकान दाखवलं आहे त्याच्यातनं घेतलं ते एकदम खुशम खुश होणार. हे कधी तुटतील काही समजणार नाही अशी क्वालिटी आहे.
असं नाही आहे,
नाही नाही नाही, मी सांगते 100% सांगते, याच्यावरती किती भारी राहणार आहे तू सांग. नाही तेवढं भारी राहू शकत.
ते फक्त लुकसाठी आहे.
हा एक लुक भारी आहे. हा, आणि प्राईस किती आहे याची?
52,000चा काय आहे तो?
तेच म्हणजे तेवढे याच्यामध्येच आहे सर्व, 88,150 रुपयामध्ये.
52,000. हो, 10 इयर वॉरंटी पण आहे बघा.
आणि पुन्हा परत याच्यामध्ये जे काही तुम्हाला ज्या वस्तू दिसतात ना, जसं की कपडे, पर्स, त्यांची पण अलग अलग प्राईज आहे, टॅग लावलं आहे. हे फक्त असं म्हणजे सेटअप करून ठेवलं की तुम्ही जेव्हा घेणार तेव्हा तुम्ही असं सेटअप करून ठेवू शकताय.
आपल्या आयडियासाठी येतो.
हां मस्त आहे, छान आहे.
हो,
बाकी कबाट आणि हे जे तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये फक्त ते हे करायला पाहिजे, काय बोलताय, काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे.
इम्प्रूव्हमेंट.
आता हा बघा लहान मुलांचा आहे, एकदम भारी आहे, हे मला आवडला. हे याची प्राईस आहे 19,990 रुपये.
त्याला काय बोलतात, बंकर बेड बोलतात का?
छान आहे पण लहान मुलांसाठी तर भारी. हे बघा इथे आणखीन एक आहे
म्हणजे जास्त घरात मुलं आहेत.
4,990 रुपये. हा बघा 5,990 रुपये. इथं बघा 4,990.
बेस्ट आहे हे. हो, वा.
सानू नाही हा, सानू आमची आहे. सानू लगेच स्टाईल वरती.
हो स्टाईल वरती बघा. हे किती
त्यांचे ना सॉफ्ट टाईज आहेत बघा इथे. इथे तुम्ही बघताय ऑक्टोपस. सानू तुला आवडते ना ऑक्टोपस खायला? कितीला आहे? 999 रुपयाला आहे हा. 999 रुपयाचा ऑक्टोपस. तर पांड्याची प्राइस आहे 299 रुपये.
पॅन्डा घ्यायचं.
299 रुपयाचा आहे. एका लाईन पण आहे ना. ओ तर आता बघा मध्ये आपण ना कपडे ठेवण्यासाठी एक स्टोरेज बॉक्स बघत होतो, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीने ना भरपूर जणांनी कमेंट केलं का ते काय एकदम जुन्याचे ते पेटे असतात ते म्हणून त्यांना वाटतं.
हा, ते बरोबर. हो,
तर मी त्याच्याबद्दल नव्हतं सांगत ते व्हिडिओमध्ये, बघा याच्याबद्दल सांगत होतो. आपल्याला IKEA भेटलाय तो.
बरोबर.
प्राईस भरपूर आहे, 16,990 रुपये. तर याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होतो. हे बघा हे स्टोरेज
बघा एक इथे पण आहे, same to same colour change आहे.
बॉक्स दिलेत भरपूर, हे बघा. याची प्राइस आहे 34,990 रुपये.
पण आपण याला असं ॲज अ TV unit पण ठेवू शकतो ना वरती, ॲज अ TV.
हा ठेवू शकतो. हा भरपूर महाग आहे, पण आपण फ्युचरमध्ये आपलं स्वतःचं घर घेऊ ना, तेव्हा आपण नक्की असं काहीतरी चांगलं चांगलं करू ना.
छान आहे. हे इथे पण एक आहे.
हा आहे 9,990 रुपये.
तर बघा इथे एकदम लाईनशी असे एकदम ठेवलेले आहेत. खूप सारे कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळते. व्हाईट कलर आहे, ब्राऊन आहे, डार्क ब्राऊन आहे, मस्त एकदम वाटते बघा ना. बघा फायनली आम्ही हे, ताई याला काय बोलतात?
हा माम चेस्ट ऑफ 6 आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्ही स्टोरेज, कपडे इपडे तुम्ही ऑर्गनाइज करू शकता.
हां, जे काय आपण हां स्टोरेज करेल.
इवन कटलरीसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
ओके, तर हे बघा आपले ताई आहेत, तर ताईंचं नाव कांचन आहे.
हां,
ताई आपले व्हिडिओज बघतायत, सांगितलं त्यांनी, तर आम्हाला खूप म्हणजे छान वाटला. आणि ताई लगेच आले पण की तुम्हाला काय हेल्प हवी आहे का, तर खरंच खरंच खूप छान वाटला. ताईनीच आता आम्हाला सजेस्ट केला की तुम्हाला घ्यायचे तर हे घेऊ शकता. तर thank you ताई, खरंच.
बेड वगैरे लावले, म्हणजे आता ते पूर्ण सेटअप करून दाखवलेलं आहे ना, रूमचा सेटअप असतो,
सेटअप एक रूमचं सेटअप असतो, ते तुमचं इन्स्पिरेशन असतं. तुम्ही तसा सेम तुमच्या घरी सुद्धाही करू शकता.
म्हणजे एक आयडिया आहे की तुम्ही
आयडिया
हां, येस येस.
घरात असं एक तुम्ही म्हणजे रेडी करून तुम्हाला आपल्याला करून पण देतात ते सर्व.
देतात का?
हां, इथे होम प्लॅनिंग पण आहे. तुम्ही तुमच्या घराचं लेआउट घेऊन आला तर आम्ही तुम्हाला सजेस्ट पण करतो की तुमच्या पूर्ण घरामध्ये तुम्ही कुठली वस्तू कुठे लावू शकता, अरेंज करू शकता.
अच्छा, हां, कसं कसं, वाव, खूप छान ना,
ते
ओके ओके.
छान आहे उलट.
पण आहे.
मग आता आपण हा ताई बुक करतोय, मग आपल्याला किती दिवसात डिलिव्हरी होईल?
2 ते 3 दिवसात डिलेवरी असते, जी काही डिलेवरी स्लॉट असेल त्याच्यानुसार.
ओके. आणि याच्यामध्ये आपल्याला ऑफर पण आहे ना?
ठीक आहे, चालेल.
ऑफर पण आता चालू आहे.
ओके, कधीपर्यंत ऑफर?
ऑफर पण चालू आहे
ही 1 जूनपर्यंत.
1 जून पर्यंत, म्हणजे अजून एक महिना आहे.
1 जून ना? अच्छा, छान छान.
जर आपली युट्यूब फॅमिली असेल, एक ते दीड, आता एकच महिना आहे, एक दीड महिना.
हो हो, एक दीड महिना आहे. हो चालेल,
चालेल, या.
चला मग करूया बिलिंग.
thank you. चल आता आम्ही हे घेतलेलं आहे आणि हे विदाऊट ग्लास घेतला आम्ही, कारण ग्लासचा थोडासा आम्हाला रिस्क वाटत होता. त्याचे काहीतरी 1500 रुपये होते, पण आम्ही ते नाही घेतले.
हा ग्लासची पण त्याही काय सांगितलं, ताईने सांगितलं का ही ग्लास तुम्ही कधी पण घेऊ शकताय, तर आपण बिना ग्लासचा घेतलेला आहे.
हो, आणि अजून एक चांगली गोष्ट माहिती काय, ताईंनी आम्हाला हे पण सांगितलं की आपण इथून कोणतीही वस्तू घेतो तर आपण 365 डेजमध्ये त्याला रिप्लेस करू शकतो, बोला चेंज करू शकतो आपण, याच्या जागेवरती कोणतीही वस्तू सेम प्राईजमध्ये घेऊ शकतो.
शकतो. हा घेऊ शकतो.
तर खूप चांगली गोष्ट आहे, पण आपण असं काही करणार नाही, कारण आपल्याला खरंच गरज आहे याची आपल्या घरात.
<laughs> हा म्हणजे आम्ही जवळजवळ किती टाइम झाला आपण फिरतोय इथे?
एक आता इथे एक तास झाला का?
हा एक तास जास्त झाला.
हो हो, समजत पण नाही, समजत पण नाही.
तर आता कॉफी वगैरे पिऊ, चल ते पण आहे ना सर्व, ते पण बघूया.
<laughs> हो चला.
कधी परत परत येणार आहोत.
हो, पण छान वाटतंय ना.
जायचं जाणू
आणि हा ही कोण पण म्हणजे काय एवढं सॅटिस्फाईड आता कसं येईल
घरी जाऊन दाखव, घरी
दाखव घरी घरी.
आता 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 म्हणलं आता एक आहे ऍपलचा फक्त आवाज काढायचा तर सॅटिस्फाईड छोट्या आणि मोठ्यांना वाटतं.
हा दाखव दाखव. अच्छा
आणि याचे केस तर वरती वाटतं पायनॅपल आणि याचा आवाज आहे.
हा पायनॅपलचे.
लहान मुलांसाठी.
अरे वा,
हा, आणि इथून दाबायचं आहे आणि असं मिरर सारखं आहे आणि इथून आवाज काढायचा.
ग्रेप्स आहे, पेर आहे. अच्छा
आता मी मराठीमध्ये फ्रूटचं नाव बोलताय तर सर्व बोलतील, माहित आहे ना?
हे पण क्यूट
नाही काय नाही बोलू दे. आवडला ना?
क्यूट. हा.
चला.
वाव, किती भारी बघा, एकदम सेटअप करून ठेवलेलं आहे ना. तर हा तुम्ही ना आता लहान मुलांचा स्टडी टेबल बघताय.
Like it.
बघा सानू अगोदरच बोलले I don't like it म्हणून.
Normal आहे, नॉर्मल आहे, मला नाही आवडलं.
6990 रुपयाचं. काय नाही आवडला?
मला तो वाला आवडला.
कुठला?
मला जसं असं आवडते जास्त तर.
4900 रुपयाचा आहे हा.
मला हे वाला भरपूर
4000 रुपये, 4900 रुपयाचा आहे. आवडला तुला?
आवडलं.
छान आहे ना?
कधी घेणार?
घेऊ ना, स्वतःचं घर होईल तेव्हा. तर हा बघा, हा ना रेस्टॉरंट आहे, किती मोठा आहे ना पण.
आणि आपण रिव्ह्यू चेक केलेले यायच्या अगोदर, तर यांच्या जेवणासाठी खूप मस्त छान छान रिव्ह्यू होते. इथलं जेवण खूप टेस्टी आहे, तुम्ही काहीही घेता ना तर खूप छान आहे.
हो
आणि इथे 99 रुपीजला अनलिमिटेड पण होतं ना कॉफी आणि चाय असं काहीतरी.
हो. तर माझी आता इच्छा झाली कॉफी पियाची, तर मी कॉफी पिईन.
बघूया, मला पण स्मेल कॉफीचंच आले त्याची इथे भरपूर.
मला पास्ता खायची इच्छा झाली.
आपण ते घेऊ शकतो का?
तुला काय झालंय? पास्ता का?
चिकन पास्ता.
पाण्याचं बॉटल घेऊ
पाण्याची बॉटल घे एक.
जर मी काहीतरी आज न्यूनी ट्राय करणार आहे, जसं काय चिकन पास्ता.
चिकन पास्ता पाहिजे तर ते चिकन पास्ता,
नाही तिला. ओके,
चिकन पास्ता.
हा,
दहीवडा चाट नाही का?
तर आता आम्ही जे काही घेतलंय ना त्याचं आता इथे आम्ही बिलिंग करतोय. 750 रुपये टोटल झालेले आहेत. कॉफी अनलिमिटेड आहे ना?
हा, रिफिल अनलिमिटेड आहे.
ओके. आता खानापिना झालेला आहे, आपलं आपलं ठेवायचा ना. मस्तपैकी कॉफी पिली आणि सानूनी पास्ता, केक.
पास्ता खालाय, केक. हो <laughs> ते घेऊया आपण एक.
<laughs> तर हे बघा इथे आम्ही आता खाली शॉपिंगसाठी आलो, तर इथे फ्रेग्रन्ससाठी आहे ना, हा एक आणि हा एक घेऊया ना.
फ्रेग्रन्ससाठी आहेत सर्व. हो.
कितीला आहे? 299. छान वाटते ना पण.
डिझाईन चांगली आहे. चल एक घेऊया.
ओके, हा वाला घे.
त्याला हे प्लांट्स नाही.
तर हे बघा इथे ना रिअलवाले प्लांट आहेत ना.
हो, वेगवेगळे बघा ना, मला तर नाव पण माहित, नाव पण दिलं आहे.
अरे वा. आणि प्रत्येकाची प्राइस अलग अलग आहे. बघा तिथे 79, 79 रुपयाला मिळेल ना.
हो,
वाव छान. हे पण बघा, हे पण आहे इथं घेतलेला.
हे एकदा आपण घेतलेलं ना
हा मस्त नाही असं सर्व रिअलवाले पण मिळतात प्लांट.
149ला.
हा बघा किती छान वाटते, 149 रुपयाचा. वाव किती सुंदर आहे बघा. इथे बांबू प्लांट पण आहे ना. स्नेहा आपल्या घरी होता असं ना?
हां,
किती वर्ष आपण ठेवला होता आपण?
खूप आलेलं आहे.
खूप राहिलेला.
349चं आहे बघा, विथ पॉट. छान.
किती?
349.
349चा घ्यायचा का किचनमध्ये ठेवायला?
चांगलं वाटतं ना. तर आपण बांबू प्लांट पण घेतलाय बघा, मस्त भरलेला वाटतंय ना. असं काय नाही की आम्ही म्हणजे खूप लोक असं काहीतरी मान्यता पण असते की हे ठेवलं आणि हे होते ते होते, असं काय नाही.
पण आपल्याजवळ 2 ते 3 वर्ष होता.
हो होतात,
याच्यामध्ये मशरूम्स का
कारण तुम्ही जर आमचे जुने व्हिडिओ बघितले ना तुम्हाला दिसेल
दिसेल ते. हा बरोबर.
ह्याच्यामध्ये मशरूम्स का
सेक्टर 19 मध्ये.
हो,
यूज, म्हणजे मशरूम का उगतं त्याच्यावर?
मशरूम थोडी उगतात
मशरूम काय कोणी सांगितलं
मग
कुठे मशरूम?
होतं?
होतं, जेव्हा मी छोटी होती तेव्हा बघितलेलं मशरूम म्हणून निघतंय.
नाही, मशरूम विशरूम नाही.
चल पप्पाची ख्वाहिश घेऊया.
ओके, बघ इथे ग्लास पण आहे, बियर ग्लास आहे वाटतं. कितीला आहे?
चालेल ना आपल्या याला?
399चा. काय बोलते?
ये वाला चालेल का आपण तो घेतला बेस?
हा, आता आपण बेस घेतलाय ना, त्याच्यामध्ये आपण हे यूज करू शकतो.
सुंदर वाटेल हे.
तर आता ना आमचा माइंड जरा चेंज झालाय. आपण जो बिल बनवलेला ना, जे कपडे स्टोरेज करण्यासाठी, तर त्याला आता आपण कॅन्सल करतोय, कारण आपल्याला एका ताईने सांगितलं की जे जसे तुम्हाला पाहिजे ना ते काय ते आपल्याला इथे भेटतील.
वॉर्डरोब टाईप. हा, ऑर्गेनायझर, कबड ऑर्गेनायझर.
आणि बघा इथे भेटलेले आहेत.
काय झालं बघा, आपण मागवले ना ऑनलाईन, ते बरोबर नव्हते ना, ते बसत नव्हते.
बरोबर नाही निघाले. हा
हे कसं छोटी साईज आणि इझिली आपण जेवढं ठेवू शकतो तेवढं ठेवू शकतो आपण.
हा, जसं पाहिजे होतं तसं मिळालं.
मस्त राहतील बघ.
हे बघा,
हो, काय प्राइस आहे एकाची?
एकाची किती प्राइस आहे?
299 ना?
299.
छान आहे तरी पण ना.
जर आपला कमीमध्ये सध्या होते तर करायला काय आहे, हा?
हो ना, मी पण मला पण थोडंसं वाटत होता करू शकतो.
नंतर जेव्हा स्वतःचा होईल तेव्हा आपण करू शकतो.
मला तेच वाटत की इतकं आपण कॉस्टली घ्यायची गरज आहे का सध्या?
हा, नाही, जर नसता भेटला तर 100% घेतला असता.
नाही आहे तर नाही घ्यायला पाहिजे ना. घेतला.
हे बघा, आम्ही बिल पण बनवलेलं आहे. हे बघा, दाखवतो. हे बघा, 17,990 रुपये बिल सुद्धा बनवलेला, पण हे आम्हाला भेटलंय ना म्हणून आता तो कॅन्सल करतोय आम्ही ना.
चला, कोणता फ्लावर घेऊया?
तर टोटल याच्यातले ना आम्ही 4 घेतलेले आहेत.
बस. अरे यार, तू पडला.
जर तुम्ही इकडे येताय ना शॉपिंगसाठी IKEA, तर एक लक्षात ठेवा, पूर्ण दिवस काढून या. असं नका समजू का तुम्ही मी एक दोन तास काढतोय आणि शॉपिंगला जातोय, 1-2 तासात येईन, असं नाही.
एक दोन तासात होईल. खरंच ना, एवढा मोठा ना गोडाऊन किती मोठं आहे ना.
ए, झोपून उठायला.
मोठा आहे गोडाऊन आणि प्लस तुमचा पूर्ण दिवस जाईल याच्यामध्ये. तर प्रॉपर तुम्ही पूर्ण दिवस काढून या इकडं, जर काही शॉपिंग करायची असेल तर. खूप काही अशा घरातल्या वस्तू वगैरे ना बघण्यासारखं तर भरपूर आहे.
हो ना, बघण्यासारखं म्हणजे प्रत्येक जागेवरती अलग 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 गोष्टी. चेअर बघायचंय का आपण तिथे?
तर आता ना आम्ही चालून चालून थकलो, तर थोडासा रिलॅक्स करतोय. तर असं तुम्हाला खूप जागेवरती तुम्हाला असं बसण्यासाठी भेटेल, तर तिथे तुम्ही रिलॅक्स रेस्ट करू शकताय आणि नंतर पुन्हा शॉपिंग तुमची कंटिन्यू करू शकताय.
टी टाइम झाला आता. हा, तुम्ही रेस्ट करू शकता.
हा जो बांबू प्लांट बघताय ना, असं सिंगल मिळेल. कितीला आहे?
179.
179, 179 रुपये ना.
छान वाटते. हो, हे बघा, दुसरे पण आहे ना.
हे बघा इथे आणखीन आहेत 540 रुपयाचा.
याला स्पायडर प्लांट बोलतात ना?
कुठला हा Spider plant?
स्पायडर नाव आहे असं वाटतं मला. Spider plant.
हे बघा इथे पण आहेत भरपूर सारे. हे कसलं आहे?
वेगवेगळे हो ना.
फणसाचं आहे, जॅकफ्रूट असेल ना.
नाही, कसं काय फणसाचं असेल नाव असेल ना.
काय नाव आहे?
फाईव्ह काय इलास्टिक का फायकस इलास्टिक.
कारण फणसाची सारखंच वाटते असं म्हणून बोललो. ही बघा किती सुंदर वाटतात, रिअल वाले आहेत हा ही सर्व.
ते घेतात, आपण पण घ्यायचे, खराब होते ना.
वाव, ते खराब आपल्याला नाही केअर करता येणार त्याचे.
ज्यांना गार्डनिंग करता येते ते करू शकतात ना.
हा 149 रुपयाचा एक आहे. किती भारी आहेत बघा. हा बघा किती छान आहे, 14,990 रुपयाचा. आणि तो कोपऱ्यातला दिसतोय ना तो 6,990 रुपये. त्या साईडचा बघताय ना तुम्ही मोठा, तो 8,990 रुपयाचा. सानू कुठला घ्यायचा? हा वाला घेऊ घेऊ. खूप छान छान असे मिरर आहेत ना. बघा इथे ना राऊंड वाले पण मिरर आहेत बघा, आरसे. हा आहे 2490 रुपयाचा, 2490. हा वाला बघा किती सुंदर दिसते, 2490 रुपये.
1400 रुपयाला मिळेल पण तो.
हा
तुला 2400 रुपये कट करून 1400 रुपये पाहिजे.
म्हणजे ऑफर आहे बघा, किती सुंदर सुंदर आहेत बघा.
बापरे, किती मोठे मोठे आहेत ना.
5,990 रुपये, 2,990 रुपये, असे अलग अलग प्राइस. छोटे पण आहेत बघा इकडे. बघा वॉच पण आहेत 999 रुपयापासून स्टार्ट. बघा किती सुंदर असे वॉच आहेत, प्रत्येकाची प्राइस अलग अलग आहे. छान आहेत ना स्नेहा? पण आता ऑलरेडी आपल्या जवळ आहे म्हणून आपण नाही घेत.
आहे, आत्ताच घेतली आपण ना, लास्ट 2 महिने झाले.
हा बघा 1700 1000 रुपयापासून लॅम्प चालू आहेत, 1000 500. चला तुम्हाला एकदा मी दाखवतो.
तर बघा आता आम्हाला ऑर्गनायझर सेटसाठी पण भेटलाय, म्हणजे कबर्ड ऑर्गनाईज करायला.
हा
तर आम्ही सेटमध्ये घेतोय, म्हणजे आता एकाचा कधी 249 आहे, तर आपण बघतो आता किती घ्यायचे ते.
एक काम कर, ब्लॅकवाले पण घे आणि व्हाईटवाले पण घे.
4 ब्लॅक घेते, 4 व्हाईट चालेल, बरोबर आहे ना?
हा चालेल, ठीक आहे. हा मग कसं एकदा सेट करून ठेवले ना कपडे चांगले राहतील.
बरोबर राहतील ना, चांगलं दिसेल ते, ऑर्गनाईज राहतं ना.
आणि ज्या कोणी ताई आहेत त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं IKEA मध्ये खरंच.
हो, thank you, खरंच thank you so much.
हा आणि जसं आपल्याला पाहिजे तसेच मिळाले ना सर्व.
हो, तर बघा 8 घेतले असे ऑर्गनायझर सेट आपण. आता मस्त कबर्डमध्ये सेट करूया कपडे.
चल जायचं सानू?
हा.
ते
नाही छत्रे येत काय त्या
ये बघ, ओके.
अम्ब्रेला, मग काय कवर बोलता येते, कवर येत.
हा रे,
असली मोठी छत्री आहे.
वाव, सुंदर आहे ना कलर.
मी आता असं बसणार.
छान आहे. सानूचे पाय दुखतात म्हणून तिला ट्रॉलीमध्ये बसवली. तर बघा छत्र्या पण आहेत, 399 रुपये, 399, 400 रुपयाला एक छत्री आहे, 500 रुपयाला ती आहे, 600 रुपयाची आहे ती.
500 रुपयाला ही 600 रुपयाची आहे. हो, तर आता आम्हाला येऊन इथे 3 तास झाले आणि तुम्ही विश्वास नाही करणार की बाहेर निघायचं मनच नाही करत. कसं आहे ना, जेवढे पण वस्तू आहेत ना घरात लागणारे, काय ना काय म्हणजे युजफुल आहे तेच वस्तू आम्हाला दिसतात.
म्हणजे
आणि तुम्हाला आम्ही नंतर सांगणार पण कितीचं बिल झालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त गरजेचे वस्तू घेतले. असं नाही हे दिसते ते दिसते तर घेऊया, जे गरज होती.
हा
आणि बघा आपण हे पण घेतलेला, ते काय बोलतात पुन्हा ते बॉक्स, पण ते आम्ही कॅन्सल केला कारण आम्हाला
हा
ये मिनी म्हणजे का ट्रॅव्हल्स.
वाटलं की ते गरजेचं नाही आहे सध्या, कारण आपल्याला ऑर्गनायझर हे मिळालेले आहेत, काय बोलतात त्याला, बॉक्स मिळाले, तर काय गरज नाही आहे त्याची म्हणून ना.
हा, ते बॉक्स.
हे पण माझी
बरोबर.
इथे बघा हे आहेत सर्व ना,
कामाची चीज आहे.
हो, कामाची चीज आहे ना.
हे माझी कामाची चीज आहे, कारण की जेव्हा मी कुठे ट्रॅव्हल्सला जाऊया बोरिंग नाही व्हायला म्हणून बुक घेऊन जाईल.
अच्छा, म्हणून घेतलाय का? पण IKEA मध्ये असे भरपूर काही युजफुल वस्तू आहेत ना.
युजफुल वस्तू आहे. आणि ज्यांच्याकडे खरंच चांगला बजेट असेल ना ते एकदम भारी शॉपिंग करू शकतात.
म्हणजे हा, एवढे छान छान आहेत ना खरंच.
हो,
आता हे बघ, इथे असं म्हणजे तेही शॅम्पलसाठी ठेवलंय का तुम्ही असं म्हणजे सेटअप करू शकताय. बघा किती सुंदर ना, साबण ठेवण्यासाठी,
सोपसाठी हां, ठीक आहे, आहे टूथब्रश होल्डर
टूथब्रश, इथे याच्यामध्ये हँडवॉश, छान आहे ना मस्त. उश्या उश्या
प्राइस दिला
किती प्राइस आहे?
काठीवर
599ला एक.
599ला एक.
पाहिजे
नाही,
दाखव. शवनी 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 शवनी.
हे बघा इकडे पण आहेत अशा खूप काही अलग अलग व्हरायटीचे आहेत, अलग अलग प्राइस आहे. सर्विंग बाउल वगैरे आहेत बघा किती छान आहेत, पण तेवढी काही खास क्वालिटी नाही. 2000 रुपयाचा आहे. हा कितीचा आहे?
300 रुपयाला.
300 रुपयाला. 300 रुपयाचा. लाकडाचं पण आहे बघा त्या साईजमध्ये,
पण आपण जो घेतला आहे एक्झिबिशनमध्ये तो इथे कुठेच नाही आहे ना,
भेटणारच नाही. त्याच्यावरची डिझाईन, त्याच्यावरती ते रिझनेबल प्राईजमध्ये.
आणि प्राईस एकदम रिझनेबलमध्ये घेतलं ना आपण. ही एकदम सिम्पल वाले आहेत बघा ना,
हे छोटेवाले पण आहेत बघा.
लहान.
आणखीन हे बघा स्टीलचे पण आहेत, 699 रुपयाचा सर्विंग बाउल.
एकदम लाईट वेट आहेत ना, जसं आपलं कसं गोल्डन वाला बाऊल आहे तसं एकदम लाईट वेट आहे.
हा,
तो काय मम्मा,
1200 रुपयाचा सेट बघा.
चला बिलिंग करायला.
हो, बिलिंग करायलाच चाललंय, मस्ती आता बंद कर. तर फायनली आता आमची शॉपिंग झालेली आहे. काय बघताय अजून? स्नेहा कुठेतरी अटकली वाटते शॉपिंग मध्ये.
मम्मा
हा
बॉक्स आहे ते बघा.
बॉक्स आहेत का? चल बिल करायचं का मग आता?
हा चल
नाही, अजून शॉपिंग करायची आहे.
बस कर शॉपिंग, काय करायची?
बस ग, पाय दुखतो. तू आता बसली ट्रॉली मध्ये, तुला काय
हा, तर सुपर गर्ल दिसते आता तू अशी बसलीस तर. फायनली 5000ची शॉपिंग झाली.
एक बॅग मध्ये सर्व आलं.
एक बॅग मध्ये 5000ची शॉपिंग. चला तर फायनली IKEA आमची शॉपिंग झाली आणि खरं सांगू तुम्हाला आता वाजले 9:30. आपण किती वाजता एंटर केलेलं आतमध्ये?
6 वाजता आलो करेक्ट, 3.5 तास.
6 वाजता आलो होतो आणि एवढे म्हणजे एवढा टाईम कधी निघून ज्याला समजलंच नाही.
हो, समज अजून पण जर आम्ही बघत राहिलो असतो ना, भरपूर टाईम झाला असता. कारण मला वाटतं कमी 4 ते 5 तास तर पाहिजे जर तुम्ही आतमध्ये एंटर करताय.
एकदम बेस्ट ऑप्शन आहे जर तुम्हाला जर शॉपिंग अशी करायची असेल तर घरातल्या सर्व खूप छान आहे.
हो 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 खूप सारे ऑप्शन असतात, खूप सारी व्हेरायटी बघायला मिळते. क्वालिटी वाईज पण खूप छान आहेत प्रोडक्ट.
हां.
जे आम्हाला वाटतं ते आम्ही घेतलं आहे. आता ते पुढच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला कुठे ना कुठे बघायला मिळणारच काहीतरी.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल आपली व्हिडिओ बघून इथे यावं तर एक लक्षात ठेवा, सुट्टीच काढून या, कारण तुमचं सारखं मन इकडं तिकडे हे बघितलं ते बघितलं असंच आहे.
कारण एकदा तुम्ही जर एंटर केलं तर एवढं म्हणजे संपतच नाही ते, पुन्हा घ्यायचं.
आणि टायमिंग कधी निघून जाते ना हे समजणारच नाही.
नाही.
आणि लवकर येण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमच्या मनासारखी तुमची शॉपिंग होईल.
हो हो हो
तर आता आम्ही आईस्क्रीम खातो आणि घरी जातो. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणखीन हा प्रमोशन व्हिडिओ नाही हा, नाहीतर तुम्हाला वाटेल प्रमोशन व्हिडिओ आहे.
हो, आम्हाला वस्तू घ्यायची होती म्हणून नाही
आम्हाला घरातल्या वस्तू घ्यायच्या होत्या. आपल्या ताईने म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीने आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्या होत्या. तर कसं आहे तेव्हापासून आम्ही ना ते कपडे ठेवण्यासाठी काय आणला नव्हता.
शोधत होतो आणि ऑनलाईन घेतलं ते काही मला आवडले नाही, नंतर मी रिटर्न केला, ते तुम्हाला दाखवलेलं ते. आता घेतलं, आता छान आपलं कबड ऑर्गनाईज राहील.
हां, आणि तुम्ही बघितलं असणार आपण ना म्हणजे कबटसारखा हे घेतलेला, मग नंतर तो कॅन्सल केला, आपल्याला चांगले हे भेटलं म्हणून.
बॉक्स हां. हो हो बरोबर. ते काय आपण नंतर पण घेऊ शकतो जर आपल्याला वाटला तर, पण आता सध्या नको.
हां
मला असं वाटत होतं, पण परत ते असेंबल करायला पण लोक येतात ना नंतर, मग त्याच्यापेक्षा राहू दे, नेक्स्ट टाइम कधीतरी आपण बघू.
हां. तर कधी आलं नसणार ना तर नक्की एकदा व्हिजिट करा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.